सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. प्रबोधन पर्वाविषयी दोन शब्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे प्रबोधन पर्व सुरू आहे. डॉक्टर आंबेडकर पुनरुज्जीवित धम्माच्या विकासासाठी Dhammasamhita या शीर्षकाअंतर्गत बौद्ध आचारसंहिता निर्माण करण्यासाठी आम्ही गेली 40 वर्षे निरंतर कार्यरत आहोत. बौद्ध अनुयायांनी या कार्याला सहकार्य करावे ही विनंती करून आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजचा 30व्या भागाचा विषय राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश हा आहे. या विषयाचे स्पष्टीकरण असे की the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या पहिल्या खंडाच्या दुसऱ्या भागातील दुसरे प्रकरण राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश हे आहे. बाबासाहेबांनी या प्रकरणाची माहिती एकूण 31 आकड्यात दिली आहे. एके दिवशी सकाळी संन्याशाच्या वेशात राजगृहात एक व्यक्ती येते. तिला पाहायला राजवाड्याबाहेर गर्दी होते. राजाने सेवकाकडे तिची चौकशी केली असता आलेली व्यक्ती ही सामान्य नसून तिच्या जन्मावेळी भविष्यवाणी वर्तवली होती की सांसारिक जीवनात राहिली तर चक्रवर्ती सम्राट होईल आणि संन्याशी जीवनात गेली तर परमोच्च सम्यक संबोधी प्राप्त करून बुद्ध होईल आणि पृथ्वीवर धर्मचक्र परिवर्तन करील. ही व्यक्ती कपिलवस्तू येथील शाक्य वंशाची असून शुद्धोदन राजाचा मुलगा राजकुमार सिद्धार्थ आहे. ही माहिती कळल्यावर राजा बिंबिसार राजकुमार सिद्धार्थाला भेटतो व उपदेश करतो, कारण सिद्धार्थाच्या कुटुंबाचे आणि मगध राजा बिंबिसाराचे चांगले संबंध होते. ही सर्व माहिती सविस्तरपणे या प्रकरणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आहे. ती माहिती आणि तिचे स्पष्टीकरण आपण या भागात करणार आहोत. धम्मबंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या पवित्र धम्मग्रंथातील माहितीचे स्पष्टीकरण ऐकत व पाहत आहात तेव्हा हे स्पष्टीकरण शांतपणे लक्ष देऊन ऐकावे व पाहावे. संदर्भ: महाराष्ट्र शासन ग्रंथ प्रकाशन समितीचे तत्कालीन सचिव वसंत मून द्वारा खंड 11च्या पुरवणी पुस्तिकेत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील संदर्भाचा तक्ता दिलेला आहे. त्यामध्ये राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश याची माहिती बाबासाहेबांनी कुठून घेतली आहे त्याचा संदर्भ व स्पष्टीकरण दिले आहे.
11व्या खंडाच्या या पुरवणी पुस्तिकेनुसार राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश या प्रकरणातील संदर्भ अश्वघोषाचे बुद्धचरित्र या ग्रंथातील सर्ग 10 मधील श्लोक नंबर 10 ते 40 आणि पबज्जा सुत्त व सुत्त निपात या संदर्भाच्या आधारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे प्रकरणातील माहिती दिलेली आहे. राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश एवढ्याच मर्यादित विषयाचा अभ्यास या भागात केला आहे याची सर्व प्रेक्षकांनी दखल घ्यावी. राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश या प्रकरणाची माहिती पुढील प्रमाणे आहे. आकडा 1. दुसऱ्या दिवशी तो उठला आणि भिक्षेकरिता शहरात जाण्यासाठी निघाला. फार मोठा जमाव त्यावेळी त्याच्या भोवती जमला. त्यावेळी मगधाधिपती श्रेणीय बिंबिसार राजाने राजवाड्याच्या बाहेर लोकांचा प्रचंड जनसमुदाय पाहिला आणि त्याने हे एवढे लोक जमण्याचे कारण काय याची विचारणा केली. तेव्हा एका राजसेवकाने त्याला पुढील प्रमाणे हकीकत सांगितली. ज्याच्याबद्दल ब्राह्मणांनी असे भविष्य वर्तवले होते की हा एक तर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल, तोच हा शाक्यांच्या राजाचा पुत्र आहे. त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत. हे ऐकून आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली की जा, ते कुणीकडे जात आहे ते पाहून मला येऊन सांग. ते सेवक राजाची आज्ञा होताच त्या राजपुत्राचा मागोमाग जाऊ लागला. स्थिर नेत्रांनी आपल्या पुढील केवळ जोखडभर अंतरापर्यंतच पाहत शरीराचे अवयव आणि मनात भरकटणारे विचार कह्यात ठेवून तो याचक श्रेष्ठ सावकाश आणि मोजून पावले टाकीत हळू आवाजात भिक्षा मागत चालला होता. मिळेल ती भिक्षा स्वीकारून तो पर्वताच्या एका निवांत कोपऱ्यात जाऊन बसला आणि तेथे अन्न सेवन करून तो पांडव टेकडीवर चढून गेला. लोद्र वृक्षांनी दाटलेल्या आणि मयुरांच्या केकरावांनी निनादलेल्या त्या अरण्यात रक्तरंगाची वस्त्रे धारण केलेला तो मानवजातीचा सूर्य पूर्व दिशेच्या पर्वतराजीवरील बालसूर्यासारखा तळपू लागला. याप्रमाणे त्याला आकर्षक पाहिल्या होत्या. याप्रमाणे त्याला लक्षपूर्वक पाहिल्यावर त्या राजसेवकांनी राजाला सर्व हकीकत सांगितली आणि राजाने जेव्हा ती ऐकली तेव्हा अति आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतःच तिकडे जाण्यास निघाला.
पर्वताप्रमाणे धिप्पाड असा तो राजा टेकडी चढून गेला. त्या ठिकाणी आसनस्थ आणि जितेंद्रिय असा तेजस्वी गौतम त्याच्या दृष्टीस पडला. जणू काही तोपर्यंत हलत असून स्वतः गौतम त्या पर्वताचे शिखर आहे असा त्याला भास झाला. शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाला त्या नराधिपाने पाहिले आणि आश्चर्यचकित होऊन प्रेमपूर्ण आदरभावाने तो त्याच्याजवळ गेला. बिंबिसाराने मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या शरीर स्वास्थ्याविषयी विचारपूस केली आणि गौतमाने तितक्याच ममत्वाने आपले मन स्वस्थ व शरीर सर्व व्याधीपासून मुक्त असल्याची खात्री दिली. त्यानंतर तो राजा खडकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतूने तो म्हणाला की, बाळ, तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे. ती वंश परंपरागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे. म्हणूनच तुला काही सांगावे अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे. माझे प्रेमाचे शब्द तू नीट ऐक. सूर्यापासून ज्यांचा प्रारंभ झाला आहे असा तुझा वंश, नवतारुण्य, डोळ्यांना भुरळ घालणारे सौंदर्य याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला अचंबा वाटतो की इतर सर्व गोष्टींशी इतका विसंगत असा राजोपभोगापेक्षा सर्वस्वी संन्याशाचे जीवन जगण्याचा हा तुझा निर्धार तुझ्या मनात कसा निर्माण झाला? तुझ्या अवयवांना रक्तचंदनाचा सुगंधच योग्य आहे. रक्तवर्णाची ही जाडी भरणी वस्त्रे त्यांना शोभतच नाहीत. या तुझ्या हाताने प्रजाजनांचे रक्षण करावे, दुसऱ्याने दिलेले अन्न धारण करणे त्याला शोभतच नाही. म्हणून सौजन्यशील युवका, जर तुला तुझ्या वडिलांचे राज्य नको असेल तर माझ्या अर्ध्या राज्याचा तू औदार्याने स्वीकार कर. याप्रमाणे तू केलेस तर तुझ्या आप्तस्वकीयांना दुःखाचे कारण होणार नाही. कालांतराने सार्वभौम सत्ता देखील अखेरीस धीरगंभीर अशा पुरुषाच्या आश्रयासाठी धाव घेते. म्हणून या बाबतीत तू मला उपकृत कर. सज्जनांच्या साह्यामुळे सज्जनांचा उत्कर्ष जास्त प्रभावी ठरतो. परंतु तुझ्या वंशाभिमानामुळे जर तुला माझ्याविषयी विश्वास वाटत नसेल तर अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणासह सामील हो आणि मला मित्र मानून आपल्या शत्रूंना जिंकण्याचा प्रयत्न कर. म्हणून तू यापैकी एका गोष्टीचा स्वीकार कर.
धर्म, संपत्ती आणि सुख यांच्या नियमांना अनुसरून तू वाग. प्रेम आणि इतर गुण यांना तू अनुसर. जीवनाची ही तीन उद्दिष्टे आहेत. जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्यांचा अंत होतो. म्हणून जीवनाच्या या तीन उद्दिष्टांना अनुसरून त्यांची फलप्राप्ती करून घेण्यास तुझे हे व्यक्तिमत्व कारणीभूत होऊ दे. असे म्हणतात की धर्म, संपत्ती आणि सुख यांची ज्यावेळी संपूर्ण प्राप्ती होते त्याच वेळी मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो. धनुष्याची दोरी खेचण्यास लायक असलेले हे तुझे दोन बलवान बाहू निरुपयोगी राहू देऊ नकोस. ते ही पृथ्वीच काय, पण त्रैलोक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत. मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे, सत्ता किंवा उद्धटपणामुळे नव्हे. तुझा हा याचक वेश पाहून माझे मन अनुकंपेने भरून आले आहे आणि मी अश्रू ढाळीत आहे. याचकाचे जीवन जगू इच्छिणाऱ्या गौतमा, नामवंत अशा तुझ्या वंशाला साजेसे तुझे सौंदर्य वार्धक्य येऊन नष्ट होण्यापूर्वी वेळ गेली नाही तोपर्यंत आत्ताच सर्व सुखांचा उपभोग घे. वृद्ध मनुष्य धर्माने पुण्य मिळवू शकतो. सुखोपभोगाच्या दृष्टीने वृद्धापकाळ असह्य असतो. म्हणून असे म्हणतात की सुखे ही तरुणांसाठी असतात, संपत्ती मध्यम वयस्कर पुरुषासाठी असते आणि धर्म वृद्धांसाठी असतो. आजच्या या जगात यौवन हे धर्म व संपत्ती यांचा शत्रू आहे. आपण स्वतःला सुखोपभोगापासून दूर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आपण त्यांना टाळू शकत नाही. म्हणून जिथे जिथे सुखे सापडतील तिथे तिथे तुझ्या यौवनांनी त्याचा उपभोग घ्यावा. वृद्धत्वाची प्रवृत्ती चिंतनाकडे असते. ते गंभीर आणि शांत राहण्याच्या बाबतीत तत्पर असते. फारसे आयास न करता अपरिहार्यपणे ते विकार विरहित होते. लज्जा हेही त्याचे कारण आहे. म्हणून चंचल बाह्य वस्तूकडेच आकर्षित होणाऱ्या निष्काळजी, उतावळ्या आणि दूरदृष्टी नसलेल्या यौवनाच्या फसव्या कालखंडामधून बाहेर पडल्यावर लोक अरण्यातून सुरक्षितपणे सुटका झालेल्या माणसाप्रमाणे सुटकेचा निश्वास टाकतात. म्हणून अविचारी आणि भ्रामक असा हा यौवनाचा चंचल काळ जाऊ दे. आपल्या आयुष्यातील पूर्व भागातील वर्ष सुखाकरिता राखून ठेवलेली असतात. इंद्रियांच्या आसक्तीपासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही. किंवा धर्म हे जर खरोखर तुझे ध्येय असेल तर यज्ञ कर. यज्ञ करून सर्वोच्च अशा स्वर्गात आरोहण करणं ही तुझ्या कुटुंबाची अतिप्राचीन अशी प्रथा आहे.
मोठमोठ्या ऋषींनी जे ध्येय आत्मक्लेशाने गाठले त्याच ध्येयाची प्राप्ती सुवर्ण कंकणांनी ज्यांचे हात भरलेले असत आणि ज्यांचे चित्र विचित्र मुकुट रत्नांच्या प्रकाशामुळे चकाकत असत, अशा राजर्षींनी यज्ञाच्या मार्गाने करून घेतली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या 31 आकड्यामध्ये ही माहिती दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या माहितीतून जे स्पष्टीकरणाचे मुद्दे निर्माण होतात ते मुद्दे पुढील प्रमाणे आहेत. 1. सिद्धार्थाला पाहण्यासाठी गर्दी होते. दुसरा मुद्दा सिद्धार्थाची भेट. त्यानंतर संन्याशी जीवन, दोन पर्याय, जीवनाचं उद्दिष्टे आणि वार्धक्यापूर्वी सुखाचा उपभोग घ्यावा, यौवन आणि वृद्धत्व लक्षणे आणि धर्मध्येय हे स्पष्टीकरणाचे मुद्दे आहेत. स्पष्टीकरणाचा पहिला मुद्दा सिद्धार्थाला पाहण्यासाठी गर्दी हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की राजकुमार सिद्धार्थ संध्याकाळच्या वेळेस राजगृहात प्रवेश करतो, एका टेकडीच्या पायथ्याशी मुक्काम करतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी शहरात भिक्षे करता निघतो. तो जसा रस्त्याने जायला सुरुवात करतो तसा लोकांचा जमाव त्याच्याकडे आकर्षित होतो आणि त्याच्या मागोमाग जाऊ लागतो. राजवाड्याबाहेरच लोकांचा प्रचंड जनसमुदाय जमलेला पाहतो राजा आणि सेवकाला त्याबद्दल विचारतो. राजाने सेवकाकडे चौकशी केल्यानंतर सेवकाने सांगितले की ज्याच्या जन्मावेळी असे भविष्य वर्तवले होते की हा एकतर उच्चतम ज्ञान प्राप्त करून घेईल किंवा या पृथ्वीचा सम्राट होईल, तोच हा शाक्यांच्या राजाचा पुत्र आहे. त्यालाच पाहण्यासाठी लोक गर्दी करीत आहेत. हे ऐकून आणि त्याचा अर्थ मनात ओळखून राजाने त्या सेवकाला लगेच आज्ञा दिली की जा, ते कुणीकडे जात आहेत ते पाहून मला येऊन सांग. ते सेवक राजाची आज्ञा होताच तो राजपुत्र कुठे जाऊन थांबतो याची माहिती घेतात आणि राजपुत्र सिद्धार्थ एका टेकडीवर बसल्याची माहिती ते राजाला सांगतात. स्पष्टीकरणाचा दुसरा मुद्दा सिद्धार्थाची भेट हा आहे. याचे स्पष्टीकरण असे की राजाने जेव्हा सेवकांना दिलेली माहिती ऐकली तेव्हा अति आदराने आणि मोजकाच लवाजमा घेऊन तो स्वतः तिकडे जाण्यास निघाला. पर्वताप्रमाणे धिप्पाड असा तो राजा टेकडी चढून गेला. त्या ठिकाणी आसनस्थ आणि जितेंद्रिय असा तेजस्वी गौतम त्याच्या दृष्टीस पडला. शारीरिक सौंदर्य आणि पूर्ण मनशांती यामुळे वैशिष्ट्यपूर्ण दिसणाऱ्या गौतमाजवळ तो प्रेमपूर्ण व आदराभावाने गेला. बिंबिसाराने मोठ्या आदराने त्याच्याजवळ जाऊन त्याच्या शरीर स्वास्थ्याविषयी विचारपूस केली आणि गौतमाने तितक्याच ममत्वाने आपले मन स्वस्थ व शरीर सर्व व्याधीपासून मुक्त असल्याची खात्री दिली. त्यानंतर तो राजा खडकाच्या स्वच्छ पृष्ठभागावर बसला आणि आपल्या मनस्थितीची कल्पना देण्याच्या हेतूने तो म्हणाला, बाळ, तुझ्या कुटुंबाशी माझी दृढ मैत्री आहे. ती वंश परंपरागत असून तिची दृढता चांगली सिद्ध झालेली आहे. म्हणूनच तुला काही सांगावे अशी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली आहे. माझे प्रेमाचे शब्द तू नीट ऐक. स्पष्टीकरणाचा तिसरा मुद्दा संन्यासी जीवन हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की राजा सिद्धार्थाला त्याच्या वस्त्राबाबत म्हणतो की सूर्यापासून ज्याचा प्रारंभ झाला आहे असा तुझा वंश, नवतारुण्य, डोळ्यांना भुरळ घालणारे सौंदर्य याचा मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला अचंबा वाटतो की इतर सर्व गोष्टींशी इतका विसंगत असा राजोपभोगापेक्षा सर्वस्वी संन्यासाचे जीवन जगण्याचा हा तुझा निर्धार तुझ्या मनात कसा निर्माण झाला? तुझ्या अवयवांना रक्तचंदनाचा सुगंधच योग्य आहे. रक्तवर्णाची ही जाडी भरडी वस्त्र त्यांना शोभत नाहीत. या तुझ्या हाताने प्रजाजनांचे रक्षण करावे, दुसऱ्याने दिलेले अन्न धारण करणे त्याला शोभत नाही. स्पष्टीकरणाचा चौथा मुद्दा दोन पर्याय हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की राजा सिद्धार्थाला दोन पर्याय स्वीकारण्याची विनंती करतो. त्यापैकी पहिला पर्याय म्हणजे माझ्या अर्ध्या राज्याचा तू औदार्याने स्वीकार कर आणि दुसरा पर्याय म्हणजे अगणित अशा सज्ज असलेल्या सैन्यात आपल्या बाणासह सामील हो आणि मला मित्र म्हणून आपल्या शत्रूंना जिंकण्याचा प्रयत्न कर. तू यापैकी एका गोष्टीचा स्वीकार कर, असे दोन पर्याय राजा सिद्धार्थाला देतो. स्पष्टीकरणाचा पाचवा मुद्दा जीवनाची उद्दिष्टे हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की राजा बिंबिसार सिद्धार्थाला उपदेशून म्हणतो की धर्म, संपत्ती आणि सुख यांच्या नियमांना अनुसरून तू वाग. प्रेम आणि इतर गुण यांना तू अनुसर. जीवनाची ही तीन उद्दिष्ट आहेत. जेव्हा माणसे मरतात तेव्हा केवळ या जगापुरताच त्यांचा अंत होतो. म्हणून जीवनाच्या या तीन उद्दिष्टांना अनुसरून त्यांची फलप्राप्ती करून घेण्यास तुझे हे व्यक्तिमत्व कारणीभूत होऊ दे. असे म्हणतात की धर्म, <clears throat> संपत्ती आणि सुख यांची ज्यावेळी संपूर्ण प्राप्ती होते त्याचवेळी मानवी जीवनाचा हेतू पूर्ण होतो. स्पष्टीकरणाचा सहावा मुद्दा सुखाचा उपभोग हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की राजा बिंबिसार सिद्धार्थाला उपदेशून म्हणतो की धनुष्याची दोरी खेचण्यास लायक असलेले हे तुझे दोन बलवान बाहू निरुपयोगी राहू देऊ नकोस. ते ही पृथ्वीच काय पण त्रैलोक्य जिंकण्यास अधिक समर्थ आहेत. मी तुला हे प्रेमामुळे सांगत आहे, सत्ता किंवा उद्धटपणामुळे नव्हे. तुझा हा याचकवेश पाहून माझे मन अनुकंपेने भरून आले आहे आणि मी अश्रू ढाळीत आहे. याचकाचे जीवन जगू इच्छिणाऱ्या गौतमा, नामवंत अशा तुझ्या वंशाला साजेसे तुझे सौंदर्य वार्धक्य येऊन नष्ट होण्यापूर्वी वेळ गेली नाही तोपर्यंत आत्ताच सर्व सुखांचा उपभोग घे.
स्पष्टीकरणाचा सातवा मुद्दा यौवन आणि वृद्धत्व लक्षणे हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की राजा बिंबिसार सिद्धार्थाला उपदेशून म्हणतो, वृद्ध मनुष्य धर्माने पुण्य मिळवू शकतो, सुखोपभोगाच्या दृष्टीने वृद्धापकाळ असह्य असतो. म्हणून असे म्हणतात की सुखे ही तरुणांसाठी असतात, संपत्ती मध्यम वयस्कर पुरुषासाठी असते आणि धर्म वृद्धांसाठी असतो. आजच्या या जगात यौवन हे धर्म व संपत्ती यांचा शत्रू आहे. आपण स्वतःला सुखोपभोगापासून दूर ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी आपण त्यांना टाळू शकत नाही. म्हणून जिथे जिथे सुखे सापडतील तिथे तिथे तुझ्या यौवनाने त्याचा उपभोग घ्यावा. वृद्धत्वाची प्रवृत्ती चिंतनाकडे असते, ते गंभीर आणि शांत राहण्याच्या बाबतीत तत्पर असते. फारसे आयास न करता अपरिहार्यपणे ते विकार विरहित होते. लज्जा हेही त्याचे कारण आहे. म्हणून चंचल बाह्य वस्तूकडेच आकर्षित होणाऱ्या निष्काळजी, उतावळ्या आणि दूरदृष्टी नसलेल्या यौवनाच्या फसव्या कालखंडामधून बाहेर पडल्यावर लोक अरण्यातून सुरक्षितपणे सुटका झालेल्या माणसाप्रमाणे सुटकेचा निश्वास टाकतात. म्हणून अविचारी आणि भ्रामक असा हा यौवनाचा चंचल काल जाऊ दे. आपल्या आयुष्यातील पूर्व भागातील वर्ष सुखाकरता राखून ठेवलेली असतात. इंद्रियांच्या आसक्तीपासून आपण त्यांना दूर ठेवू शकत नाही. स्पष्टीकरणाचा आठवा मुद्दा धर्मध्येय हा आहे आणि याचे स्पष्टीकरण असे की राजा सिद्धार्थाला उपदेशून म्हणतो की धर्म हे जर खरोखर तुझे ध्येय असेल तर यज्ञ कर. यज्ञ करून सर्वोच्च अशा स्वर्गात आरोहण करणे ही तुझ्या कुटुंबाची अतिप्राचीन अशी प्रथा आहे. मोठमोठ्या ऋषींनी जे ध्येय आत्मक्लेशाने गाठले त्याच ध्येयाची प्राप्ती सुवर्ण कंकणांनी ज्याचे हात भरलेले असत आणि ज्यांचे चित्र विचित्र मुकुट रत्नांच्या प्रकाशामुळे चकाकत असत अशा राजर्षांनी यज्ञाच्या मार्गाने करून घेतली आहे. पुढचा मुद्दा आहे की शंकास्पद काही संकल्पना आहेत. म्हणजे या ग्रंथामध्ये ज्या काही संकल्पना आलेल्या आहेत, प्रेक्षकांनी याच्याबद्दलच्या शंका विचारलेल्या आहेत आणि आमच्याही मनामध्ये आहेत, त्याबद्दलचं स्पष्टीकरण या ठिकाणी देण्याचा मी प्रयत्न करतो. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की वर्णव्यवस्था आणि त्यातील संकल्पनाचा उल्लेख आपणाला या ग्रंथात आढळतो. बुद्ध काळात ही व्यवस्था होती याबाबत पुरातत्व खातं आणि अनेक विद्वानांचं मत विसंगत आहे. उदाहरण म्हणजे या प्रकरणात धर्मयज्ञ व ऋषी हे दोन शब्द आले आहेत. अगोदरच्या पहिल्या प्रकरणात ब्राह्मण आणि पांडव टेकडी या शब्दांचा उल्लेख आलेला आढळतो. तसेच याच्यापूर्वी शाक्यांशी संघर्ष या पहिल्या खंडातील पहिल्या भागातील 14वे प्रकरण आहे. यामधील 19वा मुद्दा आहे की यज्ञयाग करणे हा ब्राह्मणांचा धर्म आहे, युद्ध करणं हा क्षत्रियांचा धर्म आहे, व्यापार करणे हा वैश्यांचा धर्म आहे, तर सेवा चाकरी करणे हा शूद्रांचा धर्म आहे. प्रत्येक वर्णाला आपला धर्म व पालन करण्यात पुण्य आहे, हीच शास्त्राची आज्ञा आहे.
खरे तर बुद्धाच्या काळात वर्णव्यवस्था होती का हाच प्रश्न आहे, कारण वर्णव्यवस्था ही बुद्धानंतर निर्माण झाल्याचे पुरातत्व अभ्यासकांचे म्हणणे आहे. तसेच ब्राह्मण या शब्दाचे स्पष्टीकरण असे की बुद्ध काळात बमन अथवा बामन असा शब्द विद्वान लोकांना वापरला जात होता. जात अथवा वर्ण या अर्थाने वापरला जात नव्हता. नंतर या शब्दाचे भाषांतर हिंदी ब्राह्मण असे केलेले आहे. ब्राह्मण शब्द जातीवाचक केला गेला. पांडव हा शब्द त्या काळी असल्याचे संदर्भ मिळणे सुद्धा कठीण आहे. त्यामुळे या ग्रंथात आढळणाऱ्या या ज्या संकल्पना आहेत आणि अनेक लोकांना त्याच्याबद्दल ज्या शंका आहेत, तर त्या पुरातत्व खात्याच्या आणि काही विद्वानांच्या म्हणण्याप्रमाणे की ज्यात वर्णव्यवस्था ही बुद्धाच्या काळात नव्हती, त्यामुळे ह्या संकल्पना सुद्धा त्या काळात नव्हत्या असं पुरातत्व खात्यांचं म्हणणं आहे. या विषयाचा सारांश. राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश या प्रकरणातील मुद्द्यांचा अभ्यास केल्यानंतर हे स्पष्ट होते की मगध राज्याची राजधानी राजगृह येथे तत्कालीन राजा बिंबिसार हा स्वतः सिद्धार्थाला भेटून प्रव्रजेपासून परावृत्त करण्याचा तळमळीने प्रेमभावनेने प्रयत्न करतो. यावरून सिद्धार्थाच्या कुटुंबाचे आणि त्याच्याबरोबर चांगले संबंध होते स्पष्ट होते. बिंबिसार राजाने केलेल्या उपदेशाला सिद्धार्थ काय उत्तर देतो ते पुढच्या भागात आपण पाहू. आपण राजा बिंबिसाराचा सिद्धार्थाला उपदेश या प्रकरणाचे विवेचन शांतपणे लक्षपूर्वक ऐकले व पाहिले त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून ग्रंथ प्रबोधनाच्या पर्वाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय अशोक, जय बुद्ध, जय भारत. साधू साधू साधू.